तुम्हास बोलविले म्हणून येणे झाले. तुम्हास बोलविले म्हणून येणे झाले. बाबा आईने माझे बारसे ठरविले. बाबा आईने माझे बारसे ठरविले. भौतिक सुखामधील आसन माझ पहिलं. पाळणा हा सजविला गुंफुनी सुंदर फुल. नवीन कपडे आले मज अंगी चढविले. नवीन कपडे आले मज अंगी चढविले. पाच जणी या मिळोनी पाळण्यात ठेविले. पाच जणी या मिळोनी पाळण्यात ठेविले. तुम्हास बोलविले म्हणून येणे झाले. बाबा आईने माझे बारसे ठरविले. आजी आजोबा आले, मामा मामी आले, मावशी काका न काकी सारे गोळा झाले. आजी आजोबा आले, मामा मामी आले, मावशी काका न काकी सारे गोळा झाले. कौतुक सारे करीती, कोणी गाल धरीती. कौतुक सारे करीती, कोणी गाल धरीती. प्रथमची पाहुणी रडावया मज आले. प्रथमची पाहून हे रडावया मज आले. तुम्हास बोलविले म्हणून येणे झाले. बाबा आईने माझे बारसे ठरविले. नव्हते मजला नाव सर्वांनी ते गाव. नव्हते मजला नाव सर्वांनी ते गाव. पेढा घेऊनी हाती मला म्हणाव. पेढा घेऊनी हाती श्री मला म्हणाव. झुलविया संसारी हाती धरुनी दोरी.
झुलवी या संसारी, हाती धरुनी दोरी, सदा सुखाचे देई मजला हा हिंदोळे. सदा सुखाचे देई मजला हा हिंदोळे. तुम्हास बोलविले म्हणून येणे झाले, बाबा आईने माझे बारसे ठरविले. तुमचा मी आभारी, आलात माझ्या दारी. तुमचा मी आभारी, आलात माझ्या दारी. वर्णू कसे उपकारा, रसना आहे अधुरी. वर्णू कसे उपकारा, रसना आहे अधुरी. सुरेश माझा साथी, धरील मजला हाती. सुरेश माझा साथी, धरील मजला हाती. ममता थोर तयाची, हे विश्व मला दावी. ममता थोर तयाची, हे विश्व मला दावी. तुम्हास बोलविले म्हणून येणे झाले, बाबा आईने माझे बारसे ठरविले. बाबा आईने माझे बारसे ठरविले. बाबा आईने माझे बारसे ठरविले.